तुझे तुमचे पप्पा येते.
हा, आणि तुझे कोण?
आजी आणि तुझी सासू येते व.
हा. हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे
युकेश वर्ल्ड.
तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मग चला, आजपासून नवीन वर्षाची नवीन सुरुवात होत आहे. तर आमची तर सुरुवात सकाळीच झाली आहे. तर आज मस्त अशा जुन्या गाण्यांनी, जे 90sचे सॉन्ग असतात, तर त्या सॉन्गने आमच्या नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. तर यांनी काय केलेलं, सकाळ सकाळ ते 90sचे सॉंग्स लावलेले.
मम्मा, ही गाडी कधी पकडायची?
पकडू नाही एक दिवशी. हा, बस इथे कुठे.
आजोबा, ही कशी पकडायची?
तिच्या मागे मागे पळायचं जोरात, मग पकडायची. मग मस्त आम्ही एन्जॉय करत करत ती 90sचे सॉन्ग ऐकले, कारण की त्या सॉन्गमध्ये जो फील आहे ना, ज्या त्याच्यामध्ये भावना आहेत, तर त्या आत्ताच्या सॉंग्समध्ये नाही आहेत. आणि मग त्याच्यानंतर मग जुन्या आठवणी पण जाग्या झाल्या. तर काय व्हायचं पहिले, तो जो टेप असायचा मोठा, तर माझ्या मामाच्या गावी ज्यावेळेस आम्ही सुट्टीला जायचो, तर तरी मला आठवते, म्हणजे मी असेल 5वी 6वीला, तर मामाकडे काय होतं, मोठा टेप होता आणि तेव्हा त्या तशा रेक्टँगलमध्ये छोटे छोटे कॅसेट भेटायच्या. तर त्याच्यामध्ये मामा सकाळी सकाळी संध्याकाळची अशी मोठ्याने गाणे लावायचा, जसं की पूर्ण वस्तीला त्याचा आवाज जाईल. आणि जसं माझा मामा करायचा तसंच यांचे मामा पण करायचे. मग हे तेच सांगत होते की माझ्या मामा पण असंच करायचे. तर मग अशाच गप्पा चाललेल्या सकाळ सकाळी. तर मग चला, आता माझी बरीचशी कामं आवरलेली आहेत. काल बाहेरून येताना सेल आणायचंच विसरलो आम्ही, तर मग चला आज आणूया. तर आता 11 11:30 वाजले, बरीचशी कामं आवरली आहेत.
मम्मा,
तर आता एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे बॅग भरणं. तर बॅग मी नाही भरणार आहे, सगळे फक्त कपडे वगैरे जेवढे न्यायचे आहेत तर ते काढून ठेवते. तर कुठे न्यायचे आहेत ते तुम्हाला कळेलच आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. त्यासाठी आपला ब्लॉग शेवटपर्यंत पहा. तर आम्ही गावी चाललोय, तर कशासाठी चाललोय ते पण तुम्हाला कळेलच. तर मग चला त्याचीच पॅकिंग वगैरे करायची.
मम्मा, गावी नाही जायचं, ते वरकटण्याची आजी आणि आजोबा वरकटण्याची झोपलेत.
हो, मग ते उठल्यावरती जाऊ ना, आपल्याला उद्या जायचंय सकाळी.
म्हणजे आपल्याकडं ऊन झालंय, आत्ता नाही झालं. हे बघ इकडं ऊन.
तर मग चला, श्रेयाची बडबड तर काय चालूच राहील.
हे बघ, हे बघ.
तर मग जेवढे जेवढे कपडे न्यायचे तेवढे काढून ठेवतो.
सूर्य.
तर गावी कशासाठी चाललोय ते पण तुम्हाला पुढे कळेलच. तर मग चला, आता असं आमचं नवीन वर्ष चालू झालेलं आहे.
तर मग नवीन वर्षात काहीतरी resolution करायचं असतं, म्हणजे काहीतरी ठरवतो आपण की ह्या वर्षी आम्हाला हे हे करायचं आहे. तर ते आम्ही पण एक असं केलेलं आहे. तर ते काय केलं आहे तर ते आम्ही केलं आहे, त्याच्यामुळे मग मी एकटीच कशी सांगणार. मग आम्ही संध्याकाळी तुमच्यासोबत शेअर करेलच की आम्ही काय resolution केलं आहे ते आणि ते आम्ही कसं काय करणार आहे ते पण तुम्हाला संध्याकाळी ज्यावेळेस हे घरी येतील त्यावेळेस आम्ही सगळे मिळून तुमच्यासोबत ते शेअर करू. तर तुम्हाला ते कसं वाटतं ते पण तुम्ही नक्की सांगा. तर मग चला बाकीचं आवरून घेते आणि बॅग वगैरे सगळे कपडे वगैरे काढून ठेवते. बाकीचं पण जे थोडंफार सामान असतं तर ते पण काढून ठेवते. आणि आता गावी तर खूप सगळी थंडी आहे, तर मग ओरिजिनल थंडी काय असते ते आपल्याला गावी गेल्यावरच समजेल.
थंडी. गुड गुड.
तर मग चला या थंडीचा असा मस्त अनुभव घेऊयात आपण गावी जाऊन.
ये किसकी हरकत?
तर मग चला उद्या उद्या चाललो आहे मग आम्ही गावी. तर कशासाठी चाललो आहे ते तुम्ही पाहाच पुढे ब्लॉगमध्ये. तर गावचे ब्लॉग खूप एक्सायटिंग असणार आहेत, कारण की आता बरंच काय काय आहे गावी, तर ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. आणि महत्त्वाचं म्हणजे पपया खूप सगळ्या पिकलेल्या आहेत, तर खूप सगळ्या पपया खाणार आहे आणि फिश पण खाणार आहे. तर लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलेले गावी जायचं, त्याच्यामुळे फिश इथं खायचं टाळलं होतं. तर आता गावी गेल्यावरती भरपूर सगळे फिश पण खाणार आहे. तर ते सगळं तुमच्यासोबत गावच्या ब्लॉगमध्ये शेअर करेलच. तर आम्ही खूप एक्सायटेड आहोत गावी जाण्यासाठी. तर तुम्हाला पण आमचं गाव दाखवतो आपण, हो ना?
हा.
तर मग चला आता आवरून घेते, पुन्हा संध्याकाळी स्किन केअर करायचे आणि अजून काय काय करते ते पण तुमच्यासोबत शेअर करेल, त्यासाठी स्टे ट्यून्ड. तर नमस्कार सगळ्यांना. तर मी सगळे कपडे वगैरे काढून ठेवलेले आहे. गावी जायचे म्हणजे काय नाही, सगळे ट्रॅडिशनलच आहेत माझे, साडीच घालते मी गावी गेल्यावरती, कारण की कसं गावचं गावपण पण एन्जॉय करता आलं पाहिजे आणि ते पण आपल्याला जपता आलं पाहिजे. तर मग चला मी सगळ्या कपडे वगैरे काढून ठेवले आहे. मी घड्या घातलेल्या आहेत, परंतु काय होतं मी घड्या घातल्या ना तर जास्त कपडे बसत नाहीत बॅगेमध्ये. मग यांच्या घड्या व्यवस्थित असतात आणि त्यांनी कसं होतं सगळे कपडे पण व्यवस्थित बसतात, जास्त चुरगळत पण नाहीत आणि कमी स्पेसमध्ये जास्त कपडे होऊन जातात. त्याच्यामुळे काय बॅग भरायचं काम परमनंटली ह्यांच्याकडेच आहे. इवन कबड जरी आवरायचं असलं ना तरी त्यांचं तर तेच आवरतात, परंतु माझं आवरताना मी त्यांना सगळं काढून देते, सगळं ठेवते पण मीच. परंतु काय होतं घड्या त्यांना कधीतरी घालायला सांगते, प्रत्येक वेळेसच नाही ॲडजस्ट होत, परंतु मग कसं होतं त्यांनी घड्या घातल्या ना मग जास्त दिवस कप्पा व्यवस्थित अरेंज राहतो. तर मग असं आहे. तर मग चला संध्याकाळी ते आल्यावर ते आवरतील. आता चला थोडंसं जेवण वगैरे करतो. तर आज काय नाही, मसुरीची डाळ आणि चपातीच आहे जेवणामध्ये. तर जेवण वगैरे करतो, श्रेयांशला पण झोपी लावते, तो पण आराम करेल, मी पण थोडासा आराम करते. आणि मग रात्री झोपताना स्किन केअर करेल. आणि मग थोडंसं आहे बाकीची कामं, नेलपेंट वगैरे. आता गावी जायचं म्हणजे आहेच थोडं थोडं, अजून काय काय करते ते तुमच्यासोबत संध्याकाळी शेअर करेलच. तोपर्यंत स्टे ट्यून.
तर नमस्कार सगळ्यांना. तर म्हणलं होतं की संध्याकाळी ब्लॉग करेल, परंतु काही टाईमच नाही भेटला, कारण की बाकीचीच कामं करत बसले, कारण की उद्या जायचं आहे. तर उद्या आम्ही गावी कशासाठी चाललो आहे तर पहिले ते सांगून घेते. तर उद्या आम्ही गावी चाललो आहे, म्हणजेच माझ्या सासरी चाललो आहे. तिथून पुढे माझ्या बहिणीच्या दिराचं लग्न आहे, तर त्याच्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. उद्या संध्याकाळी हळदी आणि एंगेजमेंट आहे आणि परवा लग्न आहे 3 तारखेला दुपारचं. तर मग त्याच्यासाठी आम्ही गावी चाललेलो आहोत. तर 4-5 दिवसाचा प्लॅन आहे आमचा गावाकडचा, तर ते सगळं आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहे, हो ना. आणि दुपारी म्हणलं होतं की जे आम्ही New Year resolution केले तर ते काय केले तर ते तुम्हाला सांगते. तर आम्ही असंच ठरवलेलं की वर्षातून एक गड तरी आपण केला पाहिजे. त्यांचं तर चाललेलं महिन्यालाच करू किंवा आठवड्याला जाऊ सॅटर्डे संडेला, परंतु म्हणलं एवढं पॉसिबल नाही होणार. तर मग आम्ही,
ह्याला दाखवायचंय ना
हो ना,
नाही, दोघांना दाखवायचंय.
आपल्या दोघांना.
मी दाखवणार तुमच्या दोघांना,
आणि मी बी येतो.
महाराजांचा गड बघायचा ना.
हे बघ, तुम्हाला शांतपणे बसले.
हो.
हो,
तर आपण फक्त गड पाहायलाच जाणार नाही, तर तिथलं जे आपल्याच्याने मदत होईल तर ती करू. जास्त काही नाही झालं तर साफसफाई वगैरे करत जाऊ थोडीशी, कारण की कसं मग मुलांना पण आत्तापासूनच त्याची सवय लागली पाहिजे, हो का नाही. मग श्रियांशवरती पण ते संस्कार आत्तापासूनच झाले पाहिजे. त्यामुळेच तर मग पुढची पिढी पण जे आपले गड किल्ले आहे किंवा जी आपली ओरिजिनल संपत्ती आहे आपल्या देशाची, तर ते हीच मुले पुढे जाऊन सांभाळणार आहेत. तर आपणच हे आत्तापर्यंत आपल्या खांद्यावरती जबाबदारी घेतली पाहिजे, मुलांना पण त्याची जाणीव करून दिली पाहिजे. तर त्यासाठी चाललेलो आहोत आम्ही. तर आता आवरलेलं आहे आमचं, बॅग वगैरे पण पॅक करून झालेले आहेत. मी जसं म्हणलेलं तसं यांनी बॅग पॅक केले आहेत, त्याच्यामुळे 2 बॅगांमध्ये सगळं सामान बसलेलं आहे. एक सॅक घेतलेली आहे, ती डायरेक्ट आम्ही लग्नाच्या ठिकाणी नेणार. म्हणजे त्या दिवशी जे जे आम्ही कपडे घालणार आहोत किंवा त्या दिवशी जे जे साहित्य लागतंय ते सगळं त्या सॅकमध्ये भरलेलं आहे. आणि मग बॅगमध्ये तर आपलं नॉर्मलच आहे जे गावी जाण्यासाठी लागतंय ते. हो का नाही? अजून काय बोलायचं?
मी काय बोलणार, तेवढं बोलते.
<laughs> बोलण्याचं डिपार्टमेंट माझ्याकडे.
मम्मा थांब, आवाज बंद कर, हे उघडू दे.
तर मग चला आता उद्या सकाळी लवकर निघायचंय. तर असं होतं आमचं Newyear, म्हणजेच हा नवीन वर्षाचा पहिला दिवस.
कुठे जायचंय सकाळी? हे कुठे जायचंय सकाळी आपल्याला?
तर श्रियान सांगेल कुठे जायचंय.
वरकटण्याला.
हो, कोण आहे वरकटण्याला?
हो, कशा, कोणाकडे?
आजी आजोबा.
अरे बापरे,
हो, कोणाचे?
पप्पा, तुमचे तुमचे पप्पा आहेत ते वरकटण्याचे.
माझे पप्पा येतोय.
हो
तुमचे तुमचे पप्पा आहेत ते.
हा, आणि तुझे कोण?
हा
आजी आणि तुझी सासू येते वर
हा.
हा,
<laughs>
वर होती ना पास, तिथे सासू.
हा. आता हिला सासू मारेल का?
सासू आहे का?
नाही.
नाही होय मारेल.
लाड करणार ना माझा?
हा,
हा.
हा.
ती तुला कॅडबरी ते होती वाली,
हो
तुला दिली होती ना?
तिच्याकडे एवढी मोठी आहे.
हा चालेल.
तुला दिली होती ना?
हा.
<laughs>
रग श्रेयांशला एकदाच त्या दिवशी मला वाटते व्हिडिओमध्ये सांगितलेलं ना अल्बम बघताना, तर त्याच्या ते लक्षात राहिले.
हा.
बघ बघ मंकी, उद्या गावी गेल्यावर असं आगाऊपणा करायचा नाही, समजा?
शांत बसशील ना?
मम्मा, मी गावी गेल्यावर जीप नाही करणार.
हा,
नाही करणार ना?
हा.
गुड बॉय सारखं वागणार.
पळायचं नाही.
ओके.
नाही, असं वागायचं नाही. ते आजोबा वर्धन, पप्पा पप्पा वर्धन मला, मग ते मला कॅडबरीच नाही द्यायची
हा.
हो
हम्म.
असं वागल्यावर.
तर मग चला आता गावी जाणार आहोत. यावेळेस पूर्ण family असणार आहे आमची गावी, हो ना?
मोठे मम्मी पप्पा पण येणार आहेत ना?
मोठे मम्मी पप्पा पण येणार आहे ना?
हा.
अरे बाप रे.
हो. तर मग चला पूर्ण family ची तुमच्यासोबत ओळख तर करून द्यायलाच, तर पूर्ण family व्हिडिओमध्ये पण पाहायला भेटेल ना सगळ्यांना. तर मग चला आता आराम वगैरे करतो. आता लग्नासाठी चाललोय म्हटल्यावरती मेहंदी तर काढावीच लागेल. मग आता मेहंदी वगैरे काढते, नॉर्मलच काढणार आहे छोटीशी, आता मीच काढणार आहे म्हटलं एकाच हातावरती काढता येईल. तर मग चला एका हातावरती छान मेहंदी काढते सिम्पलसी, आणि उद्या दाखवेलच तुम्हाला की कशी काढली आहे मेहंदी ती. तर मग चला करूया तेंडी तेच.
हा.
हां तर मग चला तुमचं newyear कसं स्टार्ट झालं, तुम्ही काही नवीन वर्षासाठी नवीन रिझॉल्युशन्स केलेत किंवा तुमचे काय प्लॅन्स आहेत ते पण आमच्यासोबत शेअर करा, आणि आमचा प्लॅन कसा वाटला ते व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा, हो ना?
हा.
तर मग चला याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ ते आम्हाला कमेंट करून,
नक्की सांगा.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला
लाईक का, शेअर करा, चॅनल को सबस्क्राईब करा.
हा.
चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.
ए.
तोपर्यंत bye, good night.
Bye, good night, झोपा. <laughs>